नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 17 महाकालेश्वर महात्म्य. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषिश्रेष्ठींनो, मी तुम्हाला महाकालेश्वर महात्म्यपर एक सुंदर कथा सांगतो. उज्जैनी म्हणजे अवंती नगरीत चंद्रसेन नावाचा राजा होऊन गेला. तो शास्त्रांची उत्तम जाण असलेला तत्वज्ञ, जितेंद्रिय आणि महान शिवभक्त होता. भगवान शंकरांचा मणिभद्र नावाचा एक मुख्य गण त्याचा मित्र होता. त्या दोघांचे एकमेकांवर विलक्षण प्रेम होते. एके दिवशी गणाध्यक्ष मणिभद्राने त्याच राजाला चिंतामणी दिला. सूर्याप्रमाणे प्रकाशमान असा तो मणी कौस्तुभ मण्यासारखा तेजपुंज होता. त्याचे ध्यान केल्याने, त्याचे दर्शन घेतल्याने व त्याचे महात्म्य ऐकल्याने लोकांचे कल्याण होत असे. त्याला स्पर्श केल्याने कांसे, तांबे व पाषाण आदिकांचे सोन्यात रूपांतर होत असे. चंद्रसेनाने तो चिंतामणी आपल्या गळ्यात घातला. त्यामुळे तो सूर्यासारखा तेजस्वी दिसू लागला. त्या मण्याची कीर्ती ऐकून बाकीच्या राजांच्या मनात ईर्ष्या उत्पन्न झाली. त्यांनी एकत्र येऊन चंद्रसेनाकडे चिंतामणीची मागणी केली. पण महाकालेश्वराचा दृढ भक्त असलेल्या त्या राजाने त्यांच्या मागणीला जुमानले नाही. त्यामुळे त्यांना फार संताप आला. ते विराट सेना घेऊन उज्जैनीवर चालून आले. तिला चहूकडून घेरले. त्या महान संकटात तो राजा महाकालेश्वराला शरण गेला. आपल्या रक्षणाचा सर्व भार भगवान शंकरावर टाकून त्या ज्योतिर्लिंगाची मनोभावे पूजा करू लागला. त्या समयी एक विधवा गोपी म्हणजे गवळण आपल्या 5 वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन महाकालेश्वराजवळून कुठेतरी जात होती. ती मंदिरात प्रवेशली आणि राजाकडून केले जाणारे शिवपूजन आदराने पाहू लागली. शिवजींना नमस्कार करून ती आपल्या घरी गेली. तिचा मुलगा खेळावयास बाहेर पडला. त्याला शिवपूजन करावे असे वाटू लागले. तो जवळच असलेल्या एका रिकामा शिबिरात गेला. तेथे शिवलिंगाप्रमाणेच दिसणारा एक दगड ठेवला. त्याची भक्तिभावाने पूजा करू लागला. त्याच्याकडे उपकरणे आणि उत्तम साहित्य कोठून असणार, म्हणून त्याने गंध, आभूषणे, वस्त्र, धूप, दीप, नैवेद्य, अक्षता, बिल्वपत्रे व फुले म्हणून तेथेच उपलब्ध असलेल्या वस्तू म्हणजे खडे, माती, झाडाची पाने वगैरे वाहिल्या. त्याने शिवजींसमोर नृत्य केले. त्यांना वारंवार नमस्कार केला. मग तो डोळे मिटून एकाग्र चित्ताने त्यांचे ध्यान करू लागला. त्या ध्यानात तो इतका रममाण झाला की त्याला कसलेच भान राहिले नाही. जेवणाची वेळ झाली तेव्हा त्याच्या आईने त्याला अनेक हाक मारल्या, पण शिवपूजेत मग्न असल्यामुळे तो घरी गेला नाही. त्यामुळे तिला फार राग आला.
ती त्याला शोधत शोधत शिबिरात आली. तेथे आपल्या मुलाला डोळे मिटून शांत बसलेला पाहून तिच्या रागाला पारावारच राहिला नाही. तिने त्याला जोराने ओढले, त्याला भरपूर मार दिला, त्याची पूजा उधळून टाकली, शिवलिंग दूर फेकून दिले आणि पुत्राची निर्भत्सना करत घरी परतली. आईने मारल्यामुळे त्या मुलाला एकसारखे रडू येत होते. त्याहीपेक्षा तिने शिवजीची पूजा विस्कटली याचे त्याला फार वाईट वाटत होते. देवा देवा असा आक्रोश करत तो जमिनीवर पडला. शोकाने व्याकुळ झाल्यामुळे त्याला मूर्छा आली. काही वेळाने तो सावध झाला. त्याने डोळे उघडून पाहिले तर काय आश्चर्य! त्याला शिबिराच्या ठिकाणी सुंदर शिवालय दिसले. त्याला सोन्याचे दरवाजे होते. त्याचे खांबही सोन्याचे होते. ते दिव्य मण्यांनी सुशोभित होते. तेथील जमीन स्फटिकमय होती. त्या मंदिरातील गाभाऱ्यात इंद्रनील मण्यांनी मढवलेल्या वेदीवर सुंदर रत्नलिंग विराजमान होते. ते पाहून तो बालक विस्मयचकित झाला. त्याचा आनंद गगनात मावेना. त्याने शिवजींची स्तुती केली. त्यांना वारंवार नमस्कार केला. संध्याकाळी तो घराकडे निघाला तर तेही इंद्रलोकातील मंदिरासारखे भव्य, सुंदर आणि मनोहर दिसले. ते पाहून त्याच्या आश्चर्याला पारावारच उरला नाही. त्याने सुवर्णरत्न जडित अशा त्या महालात भीतभीत प्रवेश केला. तेथे त्याची आई उत्तम मंचकावर झोपलेली दिसली. ती देवस्त्रियांसारखी सुंदर आणि दिव्य लक्षणांनी युक्त दिसत होती. तिच्या अंगावर रत्नांची तेजस्वी आभूषणे होती. त्याने जवळ जाऊन तिला जागे केले तेव्हा आपले दारिद्र्य नष्ट झालेले असून आपण एका दिव्य महालात आहोत आणि आपले स्वरूपही बदललेले आहे हे पाहून ती आश्चर्याने थक्कच झाली. बालकाने तिला भगवान शंकरांनी केलेले अद्भुत चरित्र सांगितले. तेव्हा शिवप्रभूंच्या निजकृपेने आपलेही कल्याण झाले म्हणून तिच्या डोळ्यातून कृतज्ञतेने अश्रुधारा वाहू लागल्या. आपण शिवजींची पूजा उधळली, त्याच्या ध्यानात मग्न असलेल्या आपल्या पुत्राला मारले म्हणून तिला फारच पश्चाताप झाला. तिने शिवजींचे स्मरण करून त्यांची क्षमा मागितली आणि पुत्राला हृदयाशी धरून अश्रूंना वाट मोकळी करून दिली. हे वृत्त वाऱ्यासारखे नगरात पसरले. तो अद्भुत चमत्कार पाहण्यासाठी चंद्रसेन राजा आपल्या मंत्र्यांना आणि पुरोहितांना घेऊन तेथे आला. महाकालेश्वराची अगाध लीला पाहून त्याला फारच आनंद झाला. त्याचे डोळे भक्तिप्रेमाने ओलावले. त्याने शिवनामाचा घोष करून त्या गोपबाळाला आलिंगन दिले. त्यावेळी तेथे मोठा उत्सव झाला. सर्व लोकांनी आनंदाने शिवकीर्तन केले. आश्चर्यमुग्ध झालेले प्रजाजन रात्रभर त्या संबंधीच बोलत होते. सकाळ झाली. उज्जैनीला वेढा घालून बसलेल्या शत्रुराजांना दूतांकडून हे अद्भुत वर्तमान समजले तेव्हा त्यांनाही मोठे नवल वाटले. ते आपापसात चर्चा करू लागले. ही पवित्र नगरी महाकालेश्वराचे स्थान आहे. चंद्रसेन हिचा स्वामी आहे. तो येथील पुण्यवान, धर्मात्मा आणि महान शिवभक्त आहे. येथील एका बालकासाठी भगवान शंकर एवढे अद्भुत चरित्र दाखवू शकतात तर राजाबद्दल बोलायलाच नको.
त्याला जिंकणे सोपे नाही. त्याच्याशी द्रोह करून येथे काही उत्पात घडवला तर भगवानांची अवकृपा होऊन आपला नाश होण्यास वेळ लागणार नाही. त्यापेक्षा त्याच्याशी सख्य करून शिवप्रभूंची कृपा संपादन करणे हेच आपल्या हिताचे आहे. मग त्या राजांनी वैरभावाचा त्याग करून आपली शस्त्रास्त्रे बाजूला ठेवली आणि राजाच्या अनुमतीने त्या पुण्यनगरीत प्रवेश केला. महाकालेश्वराचे दर्शन घेऊन त्याची सर्वोपचारांनी यथाविधी पूजा केली. चंद्रसेनानेही त्यांचा यथायोग्य सन्मान केला. त्याच्या भाग्याची प्रशंसा करत ते गोपींच्या घरी गेले. शिवकृपेने प्रकट झालेले शिवालय आणि त्यातील दिव्य रत्नलिंग पाहून प्रसन्न झाले. त्यांनी गोपबाळाची प्रेमाने भेट घेतली. त्याला अनेक भेटवस्तू दिल्या. सर्व देशातील गोपांचा अधिपती बनवले. इतक्यात वानरांमध्ये मुख्य असलेले रामभक्त हनुमानजी त्या ठिकाणी प्रकट झाले. त्यांना पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. उपस्थित राजांनी त्यांना नमस्कार केला. उत्तम आसनावर बसवून त्यांची पूजा केली. हनुमानजींनी गोपबाळाला प्रेमाने आलिंगन दिले व सर्वांना उद्देशून म्हणाले, राजांनो आणि येथे असलेल्या प्रजाजनांनो, मी तुम्हाला जे सांगणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. भगवान शंकरांशिवाय मानवांना दुसरी गती नाही. या गोपबाळाने शिवपूजा पाहिली आणि पूजेचे तंत्रमंत्र माहीत नसूनही भक्तिभावाने पूजा केली, तरीही शिव महाप्रभूंनी त्याच्यावर कृपा केली. आता हा गोपपुत्र इहलोकी अनेक उत्तमोत्तम भोग भोगून अंतिम मोक्षाला जाईल. याच्या वंशात 8व्या पिढीत नंद नावाचा महायशस्वी पुरुष होईल. भगवान विष्णू कृष्ण रूपाने अवतार घेतील तेव्हा त्याच्या घरी येतील. नंद आणि त्याची पत्नी यांचे संगोपन करतील. तो त्यांचा पुत्र म्हणून ओळखला जाईल. आजपासून हा गोपपुत्र श्रीकर नावाने प्रख्यात होईल. हनुमानजींनी चंद्रसेनाकडे व इतर राजांकडे कृपादृष्टीने पाहिले. श्रीकराला शिवचारांची माहिती सांगून व यथायोग्य उपदेश करून ते अंतर्धान पावले. चंद्रसेनाचा निरोप घेऊन सर्व राजे प्रसन्न चित्ताने आपापल्या नगरात परत गेले. चंद्रसेन आणि श्रीकराने महाकालेश्वराची आजन्म सेवा आराधना केली. शिवकृपेने त्यांना मोक्ष प्राप्ती झाली. ऋषींनो, अशा प्रकारे शिवजींचे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग दुष्टांचा विनाश करणारे, भक्तांवर दया करणारे व सत्पुरुषांना उत्तम गती देणारे आहे. त्याची सेवा आराधना केल्याने सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतात, परमकल्याण होते. अध्याय 17वा समाप्त.